नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. सध्या मी वाडी नगर परिषद समोर आहो आणि वाडी नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबरला होणार आहे. आज मात्र शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा. सात तारखेपासून सुरुवात झाली अर्ज भरण्याची, मात्र आजपर्यंत जे आहे प्रमुख पक्षांनी आपले पत्ते ओपन केलेले नाही. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराने अर्ज अजून भरलेला नाही आहे, महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी, बहुजन समाज पार्टीच्या सुद्धा नाही, वंचित बहुजन आघाडीच्या नाही आणि इतरही जे काही छोटे पक्ष आहेत त्या पक्षांनी सुद्धा आपले पत्ते ओपन केलेले नाही. पण आज मात्र वाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे अर्ज मात्र आज भरल्या जाणार आहे आणि कोण उमेदवार राहणार आहे ते सुद्धा स्पष्ट होणार आहे. निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ते मोठ्या जोमानं जसं आचारसंहिता लागली तेव्हापासूनच सुरू झालेली आहे, पण आज मात्र अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि आज वाजा गाजाच्या साथ जे आहे काही पक्षाचे लोक या ठिकाणी येतील, कार्यकर्त्याचं शक्ती प्रदर्शन दाखवतील आणि आपला अर्ज भरतील. संपूर्ण कव्हरेज जो आहे डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवणार आहोत, कारण डब्ल्यू एच न्यूज जे आहे वाडी चं स्थानिक चॅनल असल्यामुळं या डब्ल्यू एच न्यूजवर अपडेट देणं आम्हाला गरजेचं आहे. त्यामुळे डब्ल्यू एच न्यूजची टीम जी आहे वाडी नगर परिषदेच्या समोर आहे आणि आज जो दिवसभराचा जेवढाही अपडेट आहे या ठिकाणी कोण कोण पक्ष आपलं शक्ती प्रदर्शन करतात ते दाखवणार आहोत. आम्ही कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत, उमेदवारी जे अध्यक्षाचे उमेदवार आहेत त्या अध्यक्षासोबतही बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. अनेक विषयावर आम्ही आज बोलणार आहोत, पण मात्र या ठिकाणी बघू शकता पोलिसांचा बंदोबस्त आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. अमरावती हा राजमार्ग आहे, त्यामुळे त्यामुळे हे जो इथे वाहतुकीचा कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून वाहतूक पोलीस सुद्धा सज्ज आहे, वाडी पोलीस सुद्धा या ठिकाणी सज्ज आहे. तर एकंदरीतच आजचं जे दृश्य आहे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, निवडणुकीची पलपलची बातमी आम्ही दाखवणार आहोत, म्हणून तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.